श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 73वा. श्रींचे विविध रूप. श्रींची भक्ती करा डोळे उघडे ठेवून. श्रीकडे पाहत असताना दोन्ही डोळे उघडे ठेवा. श्रीला निहाळा, श्रींचे रूप बघा, श्रींचे चरण बघा. आपल्या दोन्ही डोळ्यांनी श्रींचे रूप बघून मनात साठवा. श्रीकडे बघून डोळे मिटून नमस्कार करू नका. दोन्ही डोळे उघडे ठेवून श्रींचे चरण धरा. तुमची दृष्टी श्रीवर असू द्या, श्रींची दृष्टी तुमच्यावर असू द्या. श्रीला नमस्कार करा, श्रींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्हाला आशीर्वाद मिळाला की नाही याकरिता आत्मिक दृष्टीने तिसऱ्या डोळ्यांनी मनाने चिंतन करून स्वतःला विचारा. श्रींचे चिंतन डोळे मिटून करा, आत्मिक दृष्टीने करा, पण श्रीकडे बघताना दोन्ही डोळे उघडे ठेवून बघा. श्रींचे कार्य डोळे उघडे ठेवून बघा व मनाने चिंतन करा. श्रींनी केलेल्या कार्याचे, श्रींच्या संस्थानाचे. श्रींनी कार्य केले ते फक्त भक्तांना भक्ती मार्गाने लावण्यासाठी. श्रींनी कार्य केले भक्तांच्या उद्धारासाठी. श्री कार्य करीत आहे तेही भक्तांच्या कल्याणासाठी. त्यामुळे श्रीकडे बघायचे दोन्ही डोळे उघडे ठेवून व चिंतन करायचे मनाने. मनाला गुंतवायचे श्रींच्या रूपात, श्रींच्या चरणात, श्रींच्या भजनात, श्रींच्या कार्यात. भक्ती करायची ते डोळे उघडे ठेवून. अंधश्रद्धेने भक्ती करू नका, श्रद्धा ठेवून भक्ती करा. श्रीला बघा व श्रींचे कार्य बघा. आपल्या बुद्धीची पूर्ण कसोटी लावून बघा, नंतर श्रद्धा ठेवा. एकदा श्रद्धा बसली की तिला डळमळीत होऊ देऊ नका. मग एकाचे चिंतन, एकाचाच ध्यास, एकाचेच नाव, ते नाव ओठातून कंठात, कंठातून हृदयात, हृदयाद्वारे मनात, मनाद्वारे आत्म्यात व संपूर्ण शरीरात जात असते. संपूर्ण शरीर व मन व्यापत होते श्रींनी. कुठल्याही गोष्टीत सातत्य हवं. सातत्य नसेल तर कार्यभाग होणार नाही. आज एका ठिकाणी गड्डा केला व दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी गड्डा केला तर तो खोल गड्डा तयार होणार नाही, त्या ठिकाणी विहीर तयार होणार नाही. आज एकाची भक्ती तर उद्या दुसऱ्या एकाची भक्ती. जरी सर्व एकच असेल तरी जी तीव्रता निर्माण व्हावयास पाहिजे, जे रूप मनात साठवायला पाहिजे, जे चिंतन व्हायला पाहिजे, ते भजन व्हायला पाहिजे, ते होत नसल्यामुळे मनाची चंचलता वाढून भक्ती विकसित होते. त्यामुळे कार्यभाग साधला जात नाही. आपल्या सद्गुरूवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी दिलेले नाम सतत घ्यावे. श्रींची भक्ती करावी. श्रीला समजून, श्रीला बघून, श्रींचे कार्य बघून, तेही उघड्या डोळ्यांनी. तुमची दृष्टी श्रीवर पडू द्या. श्रींचे चिंतन मनात येऊ द्या.
श्रींचे पारायण करून, श्रीला भेट देऊन, श्री संस्थानात जाऊन, श्रींचे समाधी दर्शन घेऊन, श्रींचा प्रसाद घेऊन श्रींचे कार्य करा. विज्ञानामुळे वैज्ञानिक दृष्टी तुमच्यात आली आहेच. जेवढी दृष्टी तुमची जाते तेवढ्याच दृष्टीने श्रीकडे बघा. तसे श्रीला समजणे कठीण आहे, पण तसे फारच सोपे आहे. आपली दृष्टी कमी पडते हे आपण समजू शकतो, कारण जेवढे दिसते तेवढेच आपण बघत असतो आणि विश्वाचा पसारा फारच मोठा असतो. तिथे आपण जाऊच शकत नाही, तिथला वेग आपण पाहूच शकत नाही. कृष्णविहार घ्या, तिथला वेग डोळे पाहू शकत नाही. जिथे वैज्ञानिक मोठे मोठे यंत्र लावून बघतात पण त्यांना वेग लक्षात येत नाही, तर आपण सामान्य काय उजेड पाडणार? आपल्या दृष्टीचा, आपल्या बुद्धीचा, आपल्या अवाक्याचा बाहेरचे काम आहे. परंतु भौतिक दृष्टीने आपण जेवढे बघू शकतो तेवढेच बघून त्यांनी केलेले कार्य पाहून आपण श्रीवर श्रद्धा ठेवावी. श्रीवर श्रद्धा ठेवून कार्य करावे. मग त्या प्रचंड वेगाची, प्रचंड उलथापालथीची आपल्याला काळजी नसते. ते काम श्रींचे आहे. वैकुंठ लोकाला कसे न्यावायचे हे श्रींचे काम आहे. तो प्रचंड वेग कसा तोडायचा हे श्रींचे काम आहे. आपल्याला तर फक्त चरण घट्ट पकडून ठेवायचे आहे, तेही नामाद्वारे. श्रीला बघू शकता निसर्गात, श्रीला बघू शकता झाडाच्या पानातील तेजात जे चमकणारे असते. श्रीला बघू शकता वृक्षात, श्रीला बघू शकता सूर्याच्या तेजात, श्रीला बघू शकता चंद्राच्या शीतल छायेत, श्रीला बघू शकता सुगंधी पुष्पात, श्रीला बघू शकता विजेच्या प्रकाशात, श्रीला बघू शकता माणसा माणसात, जे तत्व सर्वत्व आहे की ज्यामुळे सृष्टी जिवंत वाटते. रूप वेगवेगळे असते पण चैतन्य एकच असते आणि ते श्री असतात. बोला श्री गजानन महाराज की जय.